अध्यापक शिक्षण मंडळ धुळे व नंदुरबार यांच्या कुशल, दूरदर्शी आणि कार्यक्षम अध्यक्षा सौ मंगला अरुणकुमार महाजन यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शैक्षणिक क्षेत्रातील आपल्या योगदानातून असंख्य शिक्षक व विद्यार्थी वर्गाला दिशा मिळाली आहे. आपले नेतृत्व, मार्गदर्शन आणि कार्यतत्परता यामुळे मंडळाच्या कार्याला नवी उंची प्राप्त झाली आहे. आपल्या पुढील वाटचालीस निरोगी, यशस्वी आणि समाधानाने परिपूर्ण असे आयुष्य लाभो, हीच वाढदिवसाच्या मंगलप्रसंगी हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वातून शिक्षण क्षेत्र उजळून निघो आणि प्रत्येक शिक्षकाला मिळो नवी प्रेरणा. शुभेच्छुक आहेत माननीय श्री अरुणकुमार गोरखनाथ महाजन, चेअरमन, स्थानिक स्कूल कमिटी, संचालक, कॉलेज ट्रस्ट, तळोदा. माननीय प्राचार्य डॉक्टर श्री अमरदीप अरुणकुमार महाजन, प्राचार्य, शिक्षण महर्षी भाईसाहेब गो हू महाजन न्यू हायस्कूल व श्री शील माळी कला व विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालय, तळोदा. सर्व संचालक मंडळ, प्राचार्य, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद. शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गो हू महाजन न्यू हायस्कूल व श्री शील माळी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, तळोदा. सावित्रीबाई फुले प्रणित श्री सुपडू व ना माळी प्राथमिक विद्यामंदिर, तळोदा. Principal, G H Mahajan English medium school, Taloda.